दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मागील 20 वर्षापासून सोलापूर पाटबंधारे विभागाअंतर्गत येणाऱ्या हिप्परगा पाटबंधारे शाखा येथील एकरूख मध्यम प्रकल्प, तालुका उत्तर सोलापूर येथील डाव्या कालव्यातील पंप बंद होता. याची माहिती मिळताच शहर उत्तरचे विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांनी पाठपुरावा करून इंग्रजकालीन जॅकवेल दुरुस्त करून घेतलाय. हिप्परगा तलावातील पाणी उजव्या आणि डाव्या कालव्यामार्फत शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी पूर्वी मिळत होतं, परंतु दोन्ही इंग्रजकालीन जॅकवेल बंद झाल्यानं शेतकऱ्यांना पाणी मिळत नसल्यानं त्यांचे हाल होत होते. एकरूख मध्यम प्रकल्पाच्या माध्यमातून इंग्रजांनी बांधलेल्या कालव्यातून जॅकवेलच्या माध्यमातून पाणी सोडण्यात येत होतं. 20 वर्षापासून हे जॅकवेल बंद होतं. भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांनी वारंवार पाठपुरावा करून ते जॅकवेल दुरुस्त करून घेतलं आहे आणि शेतकऱ्यांना न्याय दिलाय. हिप्परगा ते शेळगी दहिटणे या 6 किलोमीटरच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा होणार आहे. दुरुस्त केलेल्या जॅकवेलची पूजा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करून शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आलं.
तलावावर, एकरूख तलावावर दोन कालवे होते, एक डावा आणि उजवा. उजव्या कालावर आपण बघतोय की हा उजवा कालवा आपल्या बाळे आणि इतर भागात या भागात जात होतं. डावा कालवा हा शेळगी आणि या तुळजापूरवरच्या परिसरात शेळगी दैठणेपर्यंत हा कालवा होते. उजव्या कालावर आता घरं गिरं हे ते झाल्यामुळं, प्लॉटिंग झाल्यामुळं अनेक ठिकाणी आता लोक तिथल्या शेतकऱ्यांची पाण्यासाठी मागणी नाही. पण ह्या भागातला जो आहे डाव्या कालव्यावर सगळ्या शेतकऱ्यांचं मागणी होती. इथल्या यलशेट्टी असू द्या, सीतारामजी चाकोते असू द्या, हत्ती मालक असू द्या, या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की ह्या कालवा लोक चालू व्हायला पाहिजे. आणि ह्या कालवा चालू करत असताना 2-3 वर्ष ह्याला सातत्यानं प्रयत्न करावा लागलं आणि सातत्यानं आपण पाठपुरवठा केलं. पहिल्यांदा आपल्या इथल्या मेकॅनिकल ह्याच्यातनं ते चालू करण्याचा प्रयत्न केलं, पण ते चालू झालं नाही. पण पुण्यावरनं मेकॅनिकल त्यांच्या इरिगेशनच्या लोकांनी येऊन त्याची तपासणी केलं आणि तिथनं सगळं मशिनरी आणून हे चालू केलं. या कामात यातल्या साळे साहेब असू द्या, पूर्वीचे जाधवराव साहेब असू द्या, त्यांचं सगळे टीम असू द्या, एक प्रकार चांगलं काम केल्यामुळं हा गेल्या 20 वर्षापासून बंद असलेला हा पंप तो पुन्हा एकदा चालू झाला. आज त्याचं कार्यवत करण्यात आलं. या भागातील लोकांना पाणी आज सोडण्यात आलं. आपल्याला माहिती आहे, हिप्परगा तलावामध्ये आता लिफ्टमुळं पाणी, उजनीचं पाणी लिफ्टने या सोलापूर याच्यावर येत असल्यामुळं आता पूर्वीसारखं परिस्थिती नाही की हिप्परग्यात पाणी नाही असं होऊ शकत नाही. जेव्हा जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा ह्याला लिफ्ट करून ह्यालाही पाणी घेतलं जात आहे. आणि त्यामुळं आज ह्या शेतकऱ्यांना, ह्या भागातील शेतकऱ्यांना ज्या 20 वर्षापासून पाणी बंद होतं ते आजपासून सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं की शेतकऱ्यांचं अनेक दिवसापासून जी मागणी झालेली आहे ती मागणी आज पूर्ण झाली आहे. आणि ह्याच्या पुढं ह्या भागातील शेतकऱ्यांना एक प्रकारचा हा एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांचं उत्पन्न वाढेल किंवा इथल्या भागातल्या पाणी इरिगेशनला पाणी मिळायला म्हणजे इथली पाण्याची पातळी पण वाढेल.
बोला.
मी सिद्धाराम बाबुराव चाकोते, व्हाईस चेअरमन, सिद्धेश्वर साखर कारखाना.
या ठिकाणी आता ब्रिटिश काळामधला जो डावा कालवा आहे ते आपले आमदार माननीय विजयकुमारजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या मोहन आपले जाधवर साहेब, शेवाळे साहेब आणि खांडेकर साहेब या सर्व अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन जे ब्रिटिश काळातलं वॉल बंद पडलं होतं ते त्यांनी दुरुस्त करून दिलं. जवळपास 15 ते 20 लाख रुपये खर्च करून त्यांनी हे करून दिलेलं आहेत. आणि आमदार साहेबांचं सारखं पाठपुरावा असल्यामुळं त्यांच्या मतदारसंघ भागातून आता इथून पाणी, हे जो डावा कालवा आहे इथून जवळपास कचरा डेपोपासून तुळजापूर रोड एलशेट्टी शेतापासून ते रमण शेट्टी शेतापर्यंत शेळगी दहिटणेमध्ये हे पाण्याचा प्रवाह आहे. आणि साधारण 200 हेक्टर, बरोबर आहे, 200 हेक्टर सिंचनाखाली हे पाणी इथं मिळेल. आणि हा पाण्याचा जो स्टोरेज आहे हे अतिशय म्हणजे जे इव्हॅपोरेशननी वेस्ट होत होतं ते आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आता शेतकऱ्यांना बाय ग्रॅव्हिटी हे पाणी जात आहे. इथं कुठलाही पंप हाऊस नाही, काय नाही, फक्त चाक फिरवल्यानंतर हे पाणी ग्रॅव्हिटीने जात आहे. अतिशय चांगलं काम आपल्या आमदार साहेबांनी केलं आहे. त्यांना आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो.
यावेळी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते, सोलापूर पाटबंधारे शाखेचे अधीक्षक अभियंता तथा प्रशासक SS Khandekar, कार्यकारी अभियंता MT Jadhavar, उपविभागीय अभियंता PM Babha, Revansiddha Yalshetty, Siddharam Dhappadule, Suresh Hatti, Suresh Phalmari, Raju Haushetti, Devidas Khedekar, Sameer Deshpande, Shrirang Gavai, शाखा अभियंता PL Shewale, कालवा निरीक्षक RG Gaikwad, SS Nagansur, SS Patil, Mohan Patil, Lahu Bachute आदींसह भागातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेळगी आणि ढेटणे येथील शेतकरी असून हे ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव आहे, तळे हिप्परगा. तर आता सध्या कसं झालेलं आहे म्हणजे सोलापूर सिटीला हे पाणी पुरवठा होत आहे आणि ते ऑटोमॅटिक रूपाभवानी ग्रॅव्हिटीनं रूपाभवानी मंदिरापर्यंत हे जात आहे. तर याला का उचल इलेक्ट्रिकचा वापर करत नाही, काय नाही. तसंच ते डावा कालवा उजवा कालवा हे आहे. हे उजवा कालवा काय झाला, रूपाभवानीच्या मंदिराच्या पुढं तिथं सगळं म्हणजे अतिक्रमण झाल्यामुळं ते कॅनल बंद झालेलं आहे. आता फक्त डावा कालवा हे शेवटपर्यंत पोचणार आहे. तर आमचे लाडके आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालकांनी मनावर घेऊन ते काय झालं होतं, 20 वर्ष पाणी नसल्यामुळं आणि उजनीचं पाणी नसल्यामुळं हे तलावच कोरडा होतं, त्यामुळं पाणी पुरवठा करू शकले नाही. आता ते डाव्या कालव्याचं रिपेरी करून आता सध्या सुरू झालेलं आहे. तर आता आमचे नगरसेवक माननीय किरण देशमुख मालक आणि लाडके आमदार विजयकुमार देशमुख मालकाच्या प्रयत्नांना आणि व्हाईस चेअरमन चाकोते अण्णांच्या सहकार्यानं हे झालेलं आहे. तर आता मालकांनी आमचे आता लाडके आमदार माननीय मालकांनी मनावर घेतल्यामुळं ते आता कंटिन्यू आम्हाला पाणी मिळणार आहे. हे सगळे शेतकरी आनंदित आहेत.
असे पाणी सोडलेलं नव्हतं एकरूप डावा कालव्याला. आपले देशमुख साहेबांनी पाठपुरावा करून दरवाजाचं काम करून घेतलं आणि आता 6 किलोमीटरपर्यंत पाणी जाऊ, शेळगीपर्यंत पाणी जाते आपलं. जवळजवळ 20 वर्षांनी आता हे पाणी सोडतोय आम्ही. 100 ते 150 हेक्टर जमीन ओलिताखाली येऊ शकते आता ही, म्हणजे सिंचन होऊ शकते आता त्याच्यावर.
किती वर्ष?
जवळजवळ 20 वर्ष नव्हतं पाणी सोडलेलं याला. म्हणजे गेट नादुरुस्त होतं आणि पाणी पण म्हणजे भरलेलं नसायचं आपलं हे. 20 सालापासून पाणी आहे समजा आता.
आजपर्यंत जवळजवळ 20 वर्षाच्या अगोदरपासून कॅनल बंद होता. कधी पाण्याचं अनियमितता, तळ्यात पाणी नसल्यामुळं वगैरे, आणि नंतर हे गेट सगळे खराब झाले, याच्यामुळे असं बंद राहत होतं. आणि आता तळं भरलेलं आहे आणि सगळ्या अधिकाऱ्यांच्या सहकार्य, आमच्या आमदार साहेबांच्या सहकार्य प्रयत्नामुळं ते आज कॅनल चालू झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना आनंद झालेला आहे आणि भरपूर क्षेत्र पाण्याखाली आले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.